चेहरा डल दिसतोय, डार्क सर्कल आलेत, रात्री व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचा अशा पद्धतीने वापर करा, तुमच्या चेहऱ्यावर लगेचच तेज येईल. तर आपल्याला माहिती आहे व्हिटॅमिन ई याची जी कॅप्सूल आहे ती त्याच्या अँटीऑक्सिडंट या गुणासाठी भरपूर ओळखली जाते. बरोबर आपल्या त्वचेची देखभाल करण्यासाठी देखील तिचा महत्त्वाचा रोल आहे. रॅडिकल्सशी लढण्यास ती मदत करते. त्यामुळे त्वचा जी आहे मॉइश्चराईज राहते, व्रण कमी होतात. आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये आपण व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचा आरामात उपयोग करू शकतो. तुम्ही व्हिटॅमिन ईच्या गोळ्यांचा वापर करून घरच्या घरी फेस मास्क बनवू शकता, त्यामुळे त्वचेवरती नैसर्गिक ग्लो येईल. व्हिटॅमिन ई जे असतं ते त्वचेला मॉइश्चराईज करतं, ज्यामुळे आपली जी स्किन आहे ते एकदम मऊ आणि मुलायम राहते. व्हिटॅमिन ई जे आहे ते फ्री रॅडिकल्समुळे त्वचेचं जे होणार आहे नुकसान ते टाळतं आणि वाढत्या वयाची लक्षणं देखील कमी करते. त्याचबरोबर जर त्वचेवरती किंवा चेहऱ्यावरती जर सूज असेल तर ती सूज कमी करते, आपल्या त्वचेचा रंग गोरा करते, चमकदार करते. तर आपण बघूयात की हे जे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचे फेस पॅक आहेत ते कसे बनवता येतील. तर पहिला फेस पॅक आपण कसा बनवू शकतो? थोडंसं एक चमचाभरती ॲलोवेरा जेल घ्या, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घ्या आणि ते तोडून ॲलोवेरा जेलमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. चांगलं ते मिश्रण आहे ते एकजीव करा. ते चेहऱ्यावरती लावून 15-20 मिनटं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर चेहरा हा थंड पाण्याने धुवून घ्यायचा. ही झाली फर्स्ट मेथड. सेकंडमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही मधात देखील ही कॅप्सूल मिसळून लावू शकता. सेम तीच प्रोसेस, 15-20 मिनटं लावायचं आणि नंतर चेहरा हा कोमट पाण्याने धुवायचा. जर मधात वापरलं तर चेहरा तुम्ही कोमट पाण्याने धुवा. आणि त्यानंतर थर्ड मेथड ती म्हणजे आपण दह्यासोबत देखील हे कॅप्सूल वापरू शकतो. दह्यासोबत जरी लावली तरी 15-20 मिनटं ठेवायची आणि त्यानंतर चेहरा हा कोमट पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर अजून एक मेथड आहे ते म्हणजे ओट्स आहेत, ते ओट्स दुधामध्ये भिजवायचे, याची पेस्ट करायची आणि ह्या पेस्टमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिक्स करायची. हे मिश्रण परत 15 ते 20 मिनटं चेहऱ्याला लावून ठेवायचं आणि चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा. तर हा फेस मास्क लावायच्या अगोदर काय करायचं, चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा. नंतर फेस मास्कचा पातळ थर चेहऱ्यावरती लावायचा, डोळे आणि ओठाच्या भागात लावायचा नाही. 15 ते 20 मिनटं सोडून द्यायचं आणि चेहरा हा पाण्याने धुवून घ्यायचा. आठवड्यातून आपण 2 ते 3 वेळा जरी हा फेस मास्क लावला तरी काही हरकत नाही. पण महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर व्हिटॅमिन ईची जर ॲलर्जी असेल तर हा उपाय करू नका. हा उपाय करायच्या अगोदर ही जी पेस्ट आपण बनवलेली आहे ते चेहऱ्यावर लावायच्या अगोदर हातावर लावून बघायची. जर तुम्हाला जळजळ किंवा लालसरपणा वाढला तर याचा वापर करू नका. व्हिटॅमिन ई जे आहे ते आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता तुमच्या ग्लोईंग आणि सुंदर त्वचेसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.